नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा हवामान अंदाज. आज तारीख आहे एकोणतीस मे. एकोणतीस मे आणि तीस मे रोजी पाऊस कुठे कुठे पडणार आहे किंवा महाराष्ट्रात पावसाचं काय वातावरण आहे याची अपडेट आपण थोडक्यात देणार आहोत. आतापर्यंत चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांना हा अंदाज पाहायला मिळेल. तर आज आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी वातावरण सध्या तरी कुठेही दिसून येत नाही. आणि गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये सुद्धा कोकण असेल, गोवा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि मध्य महाराष्ट्र, विदर्भ या भागामध्ये पाऊस फार मोठा असा पडलेला नाही. फक्त पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये वादळी वाऱ्यासहित हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून आलेला आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सुद्धा महाराष्ट्रात फक्त पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील काही भागात अगदी हलक्या ते तुरळक ठिकाणी थोडासा पाऊस येण्याची शक्यता दिसून येत आहे. पूर्ण महाराष्ट्रभर पाऊस सध्या काही फार मोठा दिसत नाही. आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मान्सून हा केरळमध्ये येईल, त्याच्यानंतर त्याचा प्रवास तळ कोकण आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर मान्सून व्यापेल. अशा प्रकारचा हा मान्सून आपणाला संपूर्ण महाराष्ट्रभर व्यापलेला दिसून येईल आणि मग पावसाला तळ कोकणातून सुरुवात होईल. सध्या तरी गोवा असेल, तळ कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ, विदर्भाचा संपूर्ण भाग या भागात कुठेही पाऊस मोठा अशा प्रकारचा दिसून येत नाही. महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये उष्णतेचा पारा खूप वाढलेला आपणाला दिसत आहे. त्यामध्ये नागपूर असेल, अकोला असेल, ब्रह्मपुरी असेल आणि काही मध्य महाराष्ट्रातील जिल्हे या ठिकाणी म तापमानाचा पारा वाढलेला आपणाला दिसत आहे. येत्या काही दिवसामध्ये वातावरण बनून पाऊस येईल आणि महाराष्ट्रात खूप मोठा पाऊस झाल्यानंतर पेरणीला सुरुवात होईल. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.